जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, एकतीसशे, चौतीसशे रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सदतीसशे, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, पुढे चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न, बेचाळीसशे रुपये, एकावन्न, त्रेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये, शेहेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये, अठ्ठेचाळीसशे
पस्तीसशे, सदतीसशे, एकोणचाळीसशे, एक्केचाळीसशे, एकावन्न, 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 पन्नास, करा, करा, एकावन्न,
अठ्ठेचाळीसशे रुपये.
रुपये, अठ्ठेचाळीसशे एकावन्न रुपये,
एकावन्न,
एकोणपन्नास.
एकोणपन्नासशे रुपये, पुरे पाच हजार रुपये, पाच हजार रुपये हे बी. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
सव्वीसशे,
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये,
करा,
एकतीसशे.
तीन हजार एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बत्तीसशे रुपये,
हा, बत्तीसशे.
पन्नास, करा पन्नास, साठ,
बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पन्नास रुपये, बत्तीसशे साठ रुपये, बत्तीसशे सत्तर रुपये, पुरे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये अमोल.
सत्तर. तेहतीसशे रुपये पुरे.
पंधराशे, सतराशे,
सोळाशे रुपये, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकवीसशे रुपये,
एकोणीसशे,
एकावन्न.
एकवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पुरे बावीसशे रुपये, बावीसशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे साठ रुपये, तेवीसशे सत्तर रुपये,
बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, तेवीसशे पन्नास,
चोवीसशे रुपये पुरे.
पुरे चोवीसशे रुपये, चोवीसशे अकरा रुपये, चोवीसशे अकरा रुपये हे बी.
बोला, एक हजार,
एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे दहा, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये हे बी.
अकरा, बारा पन्नास, साठ, करा, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, सोळाशे, बोला, सातशे, आठशे, एकावन्न,
गोटी. सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पुढे बाराशे रुपये, बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
एकावन्न, एकावन्न, अकराशे, एकावन्न, करा, एकावन्न, एकसष्ट,
तेराशे पुरे.
तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये,
दहा,
वीस करा.
तेराशे वीस रुपये, तेराशे तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये हे बी.
तेरा पन्नास,
बोला. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे अकरा रुपये, एकवीस, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पुढे पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे वीस रुपये, खरडा माल पंधराशे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस बी.
एकावन्न, करा, एकसष्ट, वीस, पन्नास, साठ, अकरा, एकवीस, करा, करा, अकरा, एकवीस, एकावन्न, दहा, वीस, तीस, का सोळाशे रुपये, सातशे, सातशे, आठशे,
सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, दहा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा रुपये, एकवीस, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये हे बी.
एकावन्न, करा, दहा, साठ, करा, करा, अकरा करा, हे अकराशे.